चार वर्षांची चिमुकली, तिला रस्ता ओलांडून पलीकडे जायचं होतं. भरधाव वेगाने गाड्या येत होत्या. गाडी लांब आहे असं समजून ती जोरात पळाली, पण एक पांढऱ्या रंगाची स्कॉर्पिओ वेगात आली. समोर चिमुकलीला पाहून त्या स्कॉर्पिओच्या चालकाने गाडीचा वेग कमी करून गाडी कंट्रोल केली. त्या चिमुकलीने थांबण्याऐवजी ती पुन्हा दुसऱ्या लेनमध्येही धावत सुटली. तिथेही आणखीन काही गाड्या वेगात येत होत्या. एक टेम्पो चिमुकलीच्या जवळून निघून गेला. आणखीन एक पांढऱ्या रंगाची गाडी चुकवत ती चिमुकली शेवटी एका काळ्या रंगाच्या गाडीजवळ आली आणि तिला त्या गाडीने जोरदार धडक दिली. ती गाडी होती एका आमदाराची. शिरूर तालुक्यातील बोराडे मळा या परिसरात ही घटना घडली. पुणे अहिल्यानगर महामार्गावर शिरूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार Dnyaneshwar Katke हे वाघोली येथून शिरूर नगर परिषदेच्या प्रचारासाठी रविवारी दुपारी शिरूर येथे येत होते. बोराडे मळा येथील हुंदाई शोरूम समोर शुभ्रा बोराडे ही चार वर्षीय बालिका रस्ता ओलांडत होती. एका कारच्या आडून ती अचानक आमदार Dnyaneshwar Katke यांच्या काळ्या रंगाच्या मर्सडीज कार, जिचा क्रमांक एम एच बारा एन एक्स तेरा एक्क्याण्णव या गाडीच्या समोर आली आणि तिला जोरदार धडक बसली. अचानक ती मुलगी समोर आल्यानंतर चालकाने ब्रेक दाबला, पण कारचा वेग हा जास्त असल्यामुळे त्या चिमुकलीला जोरदार धडक बसली. त्या चिमुकलीला लगेच रुग्णालयात दाखल करण्यात आलं. ती गंभीररित्या जखमी असून रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू आहेत. शुभ्रा बोराडे असं त्या चिमुकलीचं नाव आहे. या अपघातात ती चेंडूसारखी उडून काही फूट अंतरावर डांबरी रस्त्यावर उडून पडली. यात तिला गंभीर मार लागला असून दात पडून जबड्याला जबर जखम झाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या अपघातानंतर नागरिकांनी घटनास्थळाकडे धाव घेतली. त्यावेळी आमदार Dnyaneshwar Katke व त्यांच्या सहकाऱ्यांनी कारमधून खाली धाव घेत शुभ्रा हिला मदत करत उचललं. आमदार कटके यांनी दुसऱ्या कारमधून शिरूर गाठलं, तर त्याच कारमध्ये त्या चिमुकलीला शिरूरच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. या ठिकाणी तिच्यावर प्रथमोपचार करण्यात आले. मात्र तिची प्रकृती गंभीर असल्याने तिला पुढील उपचारासाठी पुणे येथे रुग्णालयात हलवण्यात आलं. आमदार कटके यांच्याच कारने चार वर्षीय बालिकेला उडवल्याची माहिती हा हा म्हणता संपूर्ण शिरूर शहरात पसरली. मात्र या घटनेबाबत आमच्यापर्यंत रुग्णालयातून खबर आली नसल्याचं पोलिसांनी म्हटलं. त्यामुळे या घटनेबाबत आम्हाला काहीच माहिती नसल्याचं पोलिसांनी म्हणणं याची एक वेगळी चर्चा होते की ही लपवाछपवी कशासाठी केली जाते, की आमदाराकडून पोलिसांवर दबाव टाकण्यात आला होता, अशा देखील चर्चा या निमित्ताने झाल्या. एकीकडे नगर परिषद निवडणुकीची चर्चा, दुसरीकडे आमदाराच्या गाडीने थेट एका चिमुकलीला भर रस्त्यात अशा प्रकारे उडवल्याने या घटनेची चर्चा होते. मात्र ज्या पद्धतीने त्या चिमुकलीचा अपघात झाला ते पाहता हळहळ व्यक्त केली जाते. सोशल मीडियावर अनेक प्रश्न उपस्थित केला जातो. ती चिमुकली एवढ्या मोठ्या रस्त्यावर एकटी का गेली, तिला एकटीनेच रस्ता का ओलांडावा लागला, तिच्यासोबत कोणी मोठा व्यक्ती नव्हता का, अशा देखील चर्चा या निमित्ताने सोशल मीडियावर रंगलेल्या आहेत. मात्र हा अपघात यानंतर झालेली हळहळ ते मात्र यामुळे मात्र अनेक जण व्यथित झाले आहेत. एकूणच ही घडलेली घटना याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmat चं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.